सामना सुरुवात होत आहे.
ओ
घेऊन येतो तो ऋषभ, शिवसेना संघाचा गोलंदाज. सुंदर टोला चेंडू, एक धाव निश्चित आहे.
धाव बाजी धाव.
दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव घेण्यासाठी यशस्वी ठरतो तो ओम साई डावलवाडी संघ. दुसरा चेंडू ऋषभ याचा प्रमोदसाठी आणि हा घोषित स्वरूपात एक धाव. धावसंख्या होते तीन, दोन चेंडू तीन धाव. तिसरा चेंडू ऋषभसाठी. खरंच एक रोमांचक सामन्याला बघायला मिळणार आहे इथे. प्रेक्षकांची खूप गर्दी. पुन्हा एकदा टोळाचा प्रयत्न, पण बॅटची लिडिंग एज घेऊन घोषित स्वरूपात एक धाव. आपल्या सिनियर खेळाडूंच्या अनुपस्थितीत सुंदरसा खेळ दाखवतो ऋषभ. अवांतर धावेने धावसंख्येत भर. धावसंख्या पाच. तीन चेंडू चांगल्या हातांतर एक स्क्वेअर मारा. चौथा चेंडू ऋषभ याचा. टोळण्याचा प्रयत्न, फटका काहीसा फसलाय, पण एक धाव घ्या यश मिळते ते डाववाडी संघाला. धावसंख्या एक ने वाढते, धावसंख्या होते सहा. वैयक्तिक वाढते पहिल्या संघाने पहिल्या षटक घेऊन आला तो ऋषभ. पाचवा चेंडू आणि काहीसा नासमध्येला चेंडू बाजी आला. काल खरंच उत्तुंग फटकेबाजी केली होती या बाजी या खेळाडूने, पण काहीसा आता कुठे लयतला प्राप्त होत नाहीये. पहिला चेंडू निर्धाव घेतो तो बाजी. शेवटचा चेंडू ऋषभ याचा. काहीसा मोटिवेट करतो मागून रूट. सुंदर ठेवला समोर चेंडू, एक धाव ते घेतले. नैसर्गिक अडचणीचा फायदा डावलवाडी संघाला आणि दोन धावा घेण्यात यश मिळते ते डावलवाडी संघाला आणि षटक समाप्ती म्हणतात.
सक्षम एक वेगवान गोलंदाज, राईट आर्म ओव्हर टाकतोय तो सक्षम. प्रमोदसाठी सुंदर टोळ्याचा प्रयत्न, पण काहीसा प्रमोद ला तो चेंडू समजला नाहीये आणि चेंडू विकेट किपरच्या हातात. सक्षम याचा प्रमोदसाठी समोर टोला चेंडू आणि हा मात्र सीमारेषेच्या पार येतोय. प्रमोदच्या बॅटीतून पहिला षटकार आणि धावसंख्या होती या षटकारामागे अकरा चौदा, माफ करा चौदा. Thank you D J, तुमचं खूप खूप मोठं योगदान. तिसरा चेंडू प्रमोद याचा, आपडला चेंडू पण काहीसा त्यांना त्यांच्या प्रकारे खेळावं. पुन्हा टोला चेंडू, झेलची शक्यता, एक धाव तर घेतले आणि दुसरा धावाचा प्रयत्न आणि मला वाटतं इथे मात्र होतोय फलंदाज बाद.
आउट आउट आउट
दुसऱ्या धावसाठी धावचीत झालाय तो प्रमोद. संघाची धावसंख्या होती ती सोळा. पुढील चेंडू सौरभ याचा, काहीसा काला नाही तो,
अरे
काहीस गचाळ असं कोऑर्डिनेशन दोन्ही फलंदाज आणि तुतू मेमे करता करता इथे मात्र फलंदाज होतो धावचीत बाद आणि संघाला बसवतो दुसरा हादरा सूर्याच्या स्वरूपात. Thank you D J. पुढील चेंडू सक्षम याचा, मला वाटतं पाचवा चेंडू असावा तो कल्पेशसाठी, सॉरी माफ करा शेवट चेंडू. सुंदर लेक्चर टोला चेंडू, एक धावता घेतले, दुसरा धावचा प्रयत्न, बाजीकून निघाले आणि
ए हुलदेस.
दोन धावावर समाधान व्हावं लागतंय इथं कल्पेशला. आणि दोन दोन षटकार समाप्त संघाची धावसंख्या होती अठरा. आर दुसरा अवतार बघायला मिळायचे विकास आणि पहिला प्लेअर चेंडू अवांतर धाव्याने धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या होती एकोणीस. काहीसा अंदाज मिळत नाही तो विकास यांना. प्रथमच सामना खेळत ते आज कुणबी चषकामधील.
दुसरा चेंडू मारलाय, एक धाव तर घेतले, होय नाही होय नाही करता करता मात्र एका धावावर समाधान मानायला लागते ते डावलवाडी संघाला.
नको मला आउट होतो. वीस झाला.
बाजीने काहीशी काल खूप उत्तुंग फटकेबाजी केली होती, पण आज त्यावरून काहीतरी त्याचीच अपेक्षा आहे, कारण एक सेमीफायनल आहे, त्यांना फायनल तिकीट मिळू शकतं जो संघ जिंकेल त्याला. दुसरा चेंडू विकास याचा, सुद्धा टोला चेंडू समोरच्या दिशेने प्रथमेश बॉलवर येतोय, पण थोडासा नैसर्गिक अडथळ्यामुळे काही त्यांना अंदाज नाही आलाय आणि दोन धावावर समाधान मानावं लागतंय ते कल्पेश याला. सकाळी धावसंख्या दोन वाढते, धावसंख्या होती बावीस. मोठ्या फटक्यांची गरज. हाणामारी षटक सुरू असताना चार चेंडू अजूनही शिल्लक. कल्पेश्वर जिम्मेदारी आहे. तिसरा चेंडू, टोला चेंडू, मला वाटतं पण हा मात्र चौकार चौकार आहे.
नाही कॅच, नाही कॅच. चौकार ना, बाउंड्री ना.
पुन्हा एकदा प्रत्येक संघाला सूचित करायचं आहे की समोर जे आयन आहेत त्याच्यावर एक चौथा चेंडू विकास याचा कल्पेशसाठी.
तीन बॉल सव्वीस, काय नाही.
पुन्हा टोला चेंडू समोरच जेलची शक्यता आणि हा सुद्धा चौकार घोषित करायचोय.
षटकार होता. नाही कॅच.
खूप सुंदर फटके खेळतोय तो कल्पेश, परंतु एक नैसर्गिक अडथळे आहेत आणि ते मैदानामध्ये
बत्तीस झाले ना, बत्तीस नाही, तीस तीस तीस
मिकी माऊस आज आपल्याला मुंबई गाठायचे, उद्या आपल्याला धंद्यावर जायचंय, तर थोड्या तब्येती तब्येतीकडे पण लक्ष ठेवा.
तीस झाले ना, तीन.
पाचवा चेंडू विकास याचा, पुन्हा टोला चेंडू, मराठीचा फटका फसलाय जेलची संधी, पण त्या जेल मात्र जमीनला दान झालाय आणि एका धावेवर समाधान मानावं लागतंय ते डावलवाडी संघाला आणि धावसंख्या होते ती एकतीस. अतिशय सुंदर फटकेबाजी केली होती कल्पेश याने. शेवटचा चेंडू हानावरच्या षटकातील, बघूया बाजी खरंच या चेंडूवर आपली बाजी मारतोय का, कारण यातून खरंच एका षटकार किंवा चौकाराची अपेक्षा केली जाते. शेवटच्या विकास याचा बाजीसाठी आणि हा मात्र ट्रिपल आजची बाद आणि संघाला तिसऱ्या झटका लागतोय.
नाही लाड पाठी कशाला फिरतो माहित नाही.
सर्व सर्व गव्हर्नर चेंडू दाखवतोय तो आमचा मिकी माऊस.
पूर्ण धुमाकूळ आपले ते सचिन गुरव, श्रीकृष्ण शिगवण आणि शैलेश शिगवण. खरंच अत्यंत उत्तुंग कामगिरी करत आहे आमचे पंच. मला वाटतं कालपासून हे पंच आपली कामगिरी करतायत, लखलखत्या उन्हामध्ये आपली कामगिरी बजावतायत. आजपर्यंत खूप सुंदर असे निर्णय त्यांच्याकडून पाहायला मिळाले. शेवटचे फक्त हा पकडून एकच सामना बाकी. पुढेही अशी त्यांची पंचगिरी लाभावी अशी इच्छा. कायसे मिकी माऊस आमच्याच वाडीतले
जयसिंग जयसिंग
जयसिंग. पहिला चेंडू तोडवला अथर्व याने सीमारेषे लगत आणि मला वाटतं इथे मात्र चेंडू आत येतोय. धावून धावसा काढायचं नाही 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 बोलतो नाही बोलतो. बाउंड्री बंद झाला, खेळाडूला बघायचं काही दुखापत झाली आहे का? पुढील चेंडू जयसिंग याचा.
हा बघ
पंचाने डिक्लेअर करायचंय. घोषित स्वरूपात डिक्लेअर. लेग बायची धाव, धावसंख्या वाढते एकने, धावसंख्या तीन. पुढील चेंडू जयसिंग याचा. सुंदर आठवला चेंडू समोरच्या दिशेने, एक धावता घेतले. प्रशांत निघून निघालाय दुसऱ्या धावेसाठी आणि दोन धावा सुद्धा घेण्यात यश मिळते ते शिवशक्ती भातगाव संघाला आणि धावसंख्या होती पाच. इथे एक गोष्ट नमूद केली जाते, जो फलंदाज स्ट्राईकला आहे तो सध्या दहावीला आहे आणि त्याची फटकळीची पाहता असं वाटत एक अत्यंत नावाजला खेळाडू आहे. पुढे चेंडू, पण हा चेंडू मात्र निर्धाव.
काय वाट
काहीतरी कौतुकच करवतो आणि
नजर नजर लागली.
नजर नको लागली. पुढे चेंडू जयसिंग याचा अथर्वसाठी. बघूया अथर्व त्याचा कशा प्रकारे मारा करतोय, सामना करतोय.
अरे पकड, शाबाश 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 शाबाश.
आणि इथे मात्र अथर्व बाद. सॉरी अथर्व, तुझा कौतुक केला आणि तू मला वाटतं एक चेंडू निर्धाव घेतल्यानंतर पुढच्या चेंडूला बाद झालाय.
बाई ग पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पुसली माझी बांगडी
शेवटचा चेंडू जयसिंग याचा सिद्धूसाठी. वळवला चेंडू आणि हा घोषित स्वरूपात एक धाव. धावसंख्या होती सहा.
हे छोट्या दा पिलूला टाक, पिलूला पिलूला.
अजूनही जिंकण्यासाठी बॉलिंग करत तो प्रमोद, त्याला सामना करेल तो प्रशांत, एक लेफ्ट हँडेड बॅट्समन. आज मुकेश शाह अनुपस्थित, एक लेफ्ट हँडर म्हणून तो आपली भूमिका बजावतोय आपल्या संघासाठी. काल मुकेश याने खरंच मोठं योगदान दिलं आपल्या संघाला सेमीफायनल पर्यंत पोहोचण्यासाठी आणि आता त्याची जागा घेतोय तो प्रशांत. बॅट्समन थोडा तयार नव्हता. पुढे चेंडू प्रमोदचा प्रशांतसाठी. मला वाटतं हे स्क्वेअर चेंडू, अवांतर धावेत भर. धावसंख्या सात. पुढे चेंडू. Come on Mickey Mouse, come on. Thank you D J. पुढील चेंडू प्रमोदचा. सुंदर टोला चेंडू सीमारेषेला जातोय आणि मला वाटतं हा चौकार. एक कळकळीची विनंती आहे, मैदानात काही नैसर्गिक अडथळे आहेत, त्या अडथळ्यांना सांभाळून तुम्ही फील्ड, त्यासाठी कोणतेही मंडळ जबाबदार राहणार नाही. पुढे चेंडू प्रमोद याचा प्रशांतसाठी. पुन्हा एकदा टोळा चेंडू सीमालगत जातोय आणि हा मात्र
शाबाश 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 रे.
सीमारेषे दरम्यान सुंदर झेल टिपलाय तो जयसिंग याने.
तो सीधा एक झटके में मसल दिया जाएगा.
हॅलो, दुसरं षटक मारा करतोय शिवशक्ती भातगाव या संघाकडून SUMIT.
शाबाश शाबाश शाबाश.
आणि मला वाटतं एका एका पाठोपाठ एक झटका मिळतात ते भातगाव या संघाला.
बॉलिंग.
डावल या डावलवाडी या संघाची उत्तम कामगिरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. डावलवाडी संघ उत्तम परफॉर्मन्स करताना या ठिकाणी आपल्या संघाला विजयाच्या दिशेने नेताना डावलवाडी या संघ शिवशक्ती भातगाव या संघाकडून एका पाठोपाठ एक झटके बसतात ते शिवशक्ती भातगाव या संघाला. खरोखर सुंदर पटकवलेला चेंडू, एक धाव पूर्ण करून दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटतं एका धावावर समाधान मानावं लागतंय ते भातगाव या संघाला. डावलवाडी या संघ उत्तम या ठिकाणी कामगिरी बजावताना आपल्याला या दोन हजार पंचवीसच्या पर्वामध्ये हे दोन संघ या पंचक्रोशीतून सेमीफायनल साठी एक तेरा झालं तेरा. दुसरं षटक चालू असताना सहा संख्या होते तेरा. मला वाटतं शेवटचा चेंडू आहे, एकोणीस धावा पाहिजेत. शेवटची ओव्हर, शेवटचा चेंडू, सॉरी दुसरा षटक, दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू. आणि सुंदर गोलंदाजी डावलवाडी या संघाकडून वारंवार
बॉलिंग यार, बॉलिंग बॉलिंग बॉलिंग. शाबाश शाबाश शाबाश.
यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या मनोरंजनासाठी या ठिकाणी खास आकर्षण म्हणून मिकी मिकी माऊसचं आयोजन केलेलं आहे. सहा बॉल आणि एकोणीस धावांची गरज शिवशक्ती भातगाव या संघाला. आणि सुंदर चेंडू, एका पाठोपाठ एक सुंदर चेंडू टाकतोय तो निर्धाव चेंडू टाकतोय तो भातगाव सॉरी डावलवाडी संघ आपल्या संघाला विजयाच्या दिशेने नेताना डावलवाडी या संघ.
बॉलिंग यार, बॉलिंग बॉलिंग.
पाच बॉल आणि एकोणीस धावांची गरज आहे. मला वाटतं अजूनही सामना आपल्या हातामध्ये आहे, षटकारांची गरज आहे. आणि हा सुंदर टोलवलेला चेंडू, मला वाटतं किती धावा घेत आहेत या
अरे सो काय केलं होतं बॉल शिवा
दोन धावा घेतलेले आहेत.
शिवा होता तो.
चार बॉल मध्ये सतरा धावांची गरज आहे. चार चेंडू सतरा धावा. आणि मला वाटतंय या ठिकाणी शॉर्ट गोल केलेला आहे.
शाबाश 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 यार.
स्वतःच्याच गोलंदाजीवर शॉर्ट गोल झालेला आहे.
प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी मिकी माऊस खास मैदानाच्या बाहेर. मिकी माऊस कुत्र्या कुत्रे बघ कुठे असतील पाठी, कुत्रे कुत्र्यांपासून सावध राहा. पाठीमागे कुत्रा आहे मिकी माऊस. सुंदर सुंदर पोच. पुढील चेंडू आणि मला वाटतं ह्या बाउंड्रीच्या दिशेने या ठिकाणी. सावकाश हे बाळा सावकाश, इथे मॅच खेळायच्या अजून भरपूर.
शाबास. Fielding fielding
किती धावा धावसंख्या झालेल्या आहे सतरा, दोन बॉल शिल्लक आहेत.
फील्डिंग बॉलिंग यार, बॉलिंग बॉलिंग.
आणि या सेमी फायनलचा शेवटचा चेंडू घेऊन येतोय तर डावलवाडी या संघाकडनं एस एम एस. शेवटचा चेंडू या सामन्यातील शेवटचा चेंडू डावलवाडी या संघाकडून आणि सामना हा डावलवाडी संघाने जिंकलेला आहे.
अरे सूर्या,
विजयाच्या दिशेने वाटचाल चाललेली आहे या संघाची डावलवाडी. डावलवाडी या संघाकडून पुढील चेंडू, मला वाटतंय हा शेवटचा चेंडू असेल आणि तितकाच सुंदर टोललेला चेंडू, षटकार.
शाबाश यार, शाबाश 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 शाबाश.
आणि आता शेवटच्या.